म्हणजे हे त्रास द्यायला लागलेत ना मेंटली खूप जास्त, मला त्रास द्यायलेत ते मेसेज, डायरेक्ट मेसेज करून. नमस्कार मित्रांनो, तर मी आलेले प्लॉटवर आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही दुसऱ्याच्या जीवावर घर बांधताय किंवा दुसऱ्याला भीक मागून घर बांधताय. तर मला एकच सांगा की आम्ही कधी कोणाकडून एक रुपया घेतलाय किंवा कधी आम्ही कोणाकडून पैसे घेतलेत आहे? तर बाकीच्यांसारखं समजू नका आम्हाला. काही लोकांनी बांधलेही असतील घर पैसे मागून, पण आम्ही कोणालाही एक रुपयाही मागितलेला नाही आहे. आम्ही आमच्या स्वतःच्या जीवावर घर बांधतोय. त्याच्यामुळे ह्या असल्या कमेंट्स करणं बंद करा. याचं त्याचं म्हणजे नाही का, एकानी ते काय म्हणते तर एकानी केलं म्हणजे सगळेच नसतात करत, ठीक आहे. तर कोणी केलं असेल, कोणी नसेल केलं, मला कोणाला काही म्हणायचं नाही आहे. आणि ज्याची त्याची पर्सनल लाईफ आहे, मी काही कोणाला म्हणत नाही किंवा कोणाला उद्देशून हा व्हिडिओ नाही आहे. पण दुसऱ्याच्या जीवावर घर बांधताय, दुसऱ्याच्या जीवावर घर बांधताय तुम्ही आम्हाला जे जे काही जे जे कमेंट करताय, स्पेशली त्यांच्यासाठी व्हिडिओ हा. चार दोन जण मोजकेच आहेत. तर जे मी म्हणजे ह्या घराचा मी सकाळी व्हिडिओ टाकला होता, आत्ता 2-3 तासापूर्वीच टाकला होता बांधकामाला. काय सांगते दुसऱ्याच्या जीवावर घर बांधते, काय सांगायलीस एवढं दुसऱ्याच्या जीवावर? अरे भाई, तुम्हाला पैसे the less का? 5 रुपये, 10 रुपये तू the less का मला पैसे? 2 रुपये दिलाय का तुम्हाला? तू कसा म्हणू शकतो दुसऱ्याच्या जीवावर घर बांधते म्हणून? मी माझ्या स्वतःच्या जीवावर मी घर बांधते आणि कोणाकडून आम्ही एक रुपयाही घेतला नाही आणि घेणारही नाही. आमच्यात जर दम असेल तर आम्ही हे जे सुरू केलं आहे, काय म्हणतात ते बांधकाम, तर ते नक्कीच वरीपर्यंत नेऊ आणि आमचं घर जे स्वप्नातलं घर आहे ते कंप्लीट करू. आणि जर नसेल तर आम्ही जेवढं होईल आमच्याच्याने तेवढं आम्ही तिथपर्यंत नेऊ. तुम्हाला दिसत असेल इतकं झालेलं आहे. तर आमच्यात जेवढा दम आहे तेवढा आम्ही तिथपर्यंत नेऊ. आमच्याकडं नसलं काही, आमचे पैसे संपले म्हणा, काय म्हणा, आम्ही तिथंच सोडून देऊ. पण आम्ही एक रुपयाही कोणाकडून घेणार नाही आहेत. कारण आम्ही जेव्हा बांधकाम सुरू केलं होतं त्याच्या अगोदरच आम्ही ठरवलं होतं, एकतर सुरू करायचं, सुरू केल्यानंतर जिथवर जाईल ते आमचा प्रश्न राहिला तो. आम्ही कोणा पण आम्ही एक रुपयाही कोणाकडून, कोणीच म्हणू शकत नाही, ना भाऊकी, ना शेजारी, ना पाजारी, ना रिलेटिव्ह, कोणीही म्हणू शकत नाही की आमच्यामुळे तुम्ही घर बांधताय किंवा आम्ही तुम्हाला 2 रुपये देऊन तुम्हाला मोठं केले आणि आम्ही तुम्हाला 2 रुपये घरासाठी पैसे दिलेत, असं कोणीही म्हणू शकणार नाही. कारण आम्ही कोणाकडून एकही रुपये घेणार नाही आहेत. तर स्वतःमध्ये दम असला तर माणसाने करत जावं आणि उगं दुसरं एखादं करतंय तर त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न नाही. आणि किंवा कोणाला तुम्हाला जर माहीत नसलं तर बोलत जाऊ नका, एवढंच म्हणायचं आहे मला. जर तुम्हाला माहिती नाही ना काय कसं काय सुरू आहे तर उगंच कशाला बोलताय ना तुम्ही? कोणाकडून घेतलेत आम्ही पैसे जरा तुम्ही सांगू शकता का? आणि फर्स्ट अँड लास्ट गोष्ट, मी हे सगळ्यांसाठी नाही म्हणत आहे, फक्त जे 4-5 जण आहेत फेक ID काढून उगं आमचं पाय खेचण्याचे प्रयत्न करतायत, पर्सनल DMला मेसेज करतायत आणि एवढं आम्हाला म्हणजे हे त्रास द्यायला लागलेत ना मेंटली खूप जास्त, मला त्रास द्यायलेत पर्सनली माझ्या. हो, माझ्या फेसबुकला किती कमेंट करायला, कमेंट नाही ते कमेंट तर आहेतच हो, मी कमेंट बघायच्या सोडून दिल्यात आहे. तर ते मेसेज, डायरेक्ट मेसेज करून का त्रास द्यायला तुम्ही आम्हाला बिनकामाचा? आम्ही आमची लाईफ सुखासुखी कशी आमचे चार तुकडे खाऊन मोडके तुडके आम्ही आमची जगतोय ना. तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही का उगाच त्रास द्यायला लागला? तेवढे मेसेज करायचे आणि काय करणार आहेस, कसं करणार आहेस ते बघतो ना, असं आणि तसं. ह्या असल्या धमक्या जमणार नाहीत बरं का, मी सांगते तुम्हाला. तर आम्हालाही खूप काही करता येतं, पण काहीतरी बंधनं असतात. ही सोशल मीडिया आहे, प्रत्येकालाच सिरियस घेणं किंवा त्याचं नाव नाव घेऊन व्हिडिओ करणं हे चांगलं वाटत नाही. त्याला बिचाराला काळं कुत्रं गल्लीत ओळखत नाही. त्याला मी प्रायोरिटी देऊन माझ्या तोंडातून त्याचं नाव घ्यायला मला बिलकुलही आवडणार नाही, म्हणून मी नाव घेऊन व्हिडिओ नाही बनवत आहे. पण इथून पुढं आणि तुम्ही तुम्ही म्हणताय ना, प्रूफ दे ना भाई, तू प्रूफ दे, सेंड कर मला, म्हणा मी मी दिलेत भाई तुला 5-10 रुपये दिलेत आहे किंवा 1000 रुपये दिलेत आहे, असं तू मला दाखव आणि त्याच्यानंतर बोल. ठीक आहे, ओके, बाय.